महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी महायुतीतील घटक पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, युवा नेते ॲडव्होकेट धनंजय जाधव, मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, गजेंद्र राशीनकर, सुमित वर्मा, अनिता दिघे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. विशेषतः लवकर समन्वय न झाल्याबद्दल, फॉर्म भरायला येता न आल्याबद्दल तसेच प्रत्येक ठिकाणी राज ठाकरे यांचा फोटो आणि मनसेचं नाव वापरावे असं सांगितलं व राजसाहेबांना विनाशर्त पाठिंबा दिल्यानं आम्ही डॉक्टर सुजय विखेंना निवडून आणण्याचा निर्धार करतो असं ते म्हणाले. आगरकर म्हणाले, मनसेने पाठिंबा दिला तेव्हा प्रचार साहित्य तयार झाले होते. मनसैनिकांचा मान सन्मान ठेवला जाईल, रोजचे प्रचाराचं नियोजन कळवलं जाईल. पूर्वीही आपण एकत्र होतो, आताही एकत्र आहोत, त्यामुळे गैरसमज कोणी करू नये असं त्यांनी म्हटलंय.
आनंद सेनेच्या वतीने या ठिकाणी महायुतीचे उमेदवार माननीय सुजयदादा विखे यांच्या प्रचाराच्या नियोजनासंदर्भात या ठिकाणी जिल्हाभरातील सर्वच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज माननीय राजसाहेबांनी नऊ तारखेला जो आदेश या ठिकाणी दिलेला आहे की आपल्याला या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना बिनशर्त या ठिकाणी पाठिंबा दिलेला. आज आम्ही तेच भावना या ठिकाणी बोलून दाखवली. आम्ही जसं बिनशर्त या ठिकाणी पाठिंबा दिला, आमच्या कुठल्याही प्रकारची या ठिकाणी भावना नाही. फक्त महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याला मान आणि सन्मान देऊन आपण योग्य वागणूक देऊन या ठिकाणी त्या प्रवाहामध्ये आपण सामील करून घ्या आणि जी महाराष्ट्र निर्माण सेनेची जी ताकद आहे या ताकदीचा आपण निश्चितपणे वापर करून या ठिकाणी सुजय दादा विखे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहाल. त्याचबरोबर आम्ही सुद्धा खांद्याला खांदा लावून या ठिकाणी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे.
आत्ताच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नियोजनाच्या बैठकीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची समन्वयाची बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये खरं म्हणजे मनसेचे सर्व मनसैनिक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी एकच निर्धार केला की राजसाहेबांनी कुठल्याही शर्ती शर्तीशिवाय बिनशर्त असा पाठिंबा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी दिलेला आहे आणि निश्चितच त्यांनी सुजयदादाच्या विजयाचा विडा या ठिकाणी उचललेला आहे.
हॅलो, सगळ्यांनी बसून घ्यावे, सगळ्यांनी बसून घ्यावे, सगळ्यांनी बसून घ्यावे.
मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व मनसैनिकांचे मनापासून आभार मानतो.
मीटिंग लवकर चालू करण्यात येईल.